आणि दोन नंबरची पोरगी कोणाला भेटते ज्याच्यावर आहे एखादा आणि तीन गाय आहे राहिला सुद्धा हेवळली व्हावली पोरगी शेतकऱ्यांच्या पोटाला भेटते ती भेटून ना राहिली नाही कारण ना पोरगी जर पाहिजे असेल तर पोरगीसाठी तो पोरगा नोकरीवाला पाहिजे पोरगी जर चांगली स्मार्ट पाहिले असेल एक नंबर देखणी असेल तर ते तुमच्या मायासारख्या पोट्ट्याला भेटत नाही ते त्याला भेटते आणि दोन नंबरची बोरगी कोणाला भेटते ज्याच्यावर पानठेला आहे एखादा धंदा आहे किराणा दुकान आहे पानठेला चालवते अशा माणसाला दोन नंबरची बोरगी डोंगरी डांबळी भेटते आणि तीन नंबरचा जो गाय आहे राहिला सुनला हेवळी व्हावली पोरगी शेतकऱ्याच्या पोट्याला भेटते म्हणजे शेतकऱ्याच्या पराचं काही खरे राहिलं नाही मध्ये येणार जन्माला येणार जे लेकरू आहे ते हेमळ हांबळच निघत राहते माय इंदू पिल्लू त्याच्या पोटी बांधणार असंच कार्यक्रम आहे आपला सगळा म्हणून जरा तुम्ही